आपण ऐकत आहात क्रिसिल कंपनीच्या डायरेक्टर आणि प्रिन्सिपल इकॉनॉमिस्ट Dipti Deshpande बरोबर भारताच्या आर्थिक स्थिती विषयी केलेली चर्चा. या चर्चेचा हा तिसरा भाग. तुम्ही संपूर्ण इंटरव्ह्यू यूट्यूबवर देखील पाहू शकता. दुसऱ्या भागात आपण इंडियन इकॉनॉमी रिलेटेड काही करंट निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह गोष्टी ऐकल्या. इंडियामधलं इन्फ्लेशन यू एसपेक्षा कसं वेगळं आहे हे या भागात आपण ऐकणार आहोत.
एपिसोड स्टार्ट करायच्या आधी एक छोटीशी अनाउन्समेंट. इकॉन गली मराठी पॉडकास्टला तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत खूप छान प्रतिसाद दिलात. हा पॉडकास्ट प्रोड्यूस करणं सोपं नाही आहे. रिसर्च करणं, इंग्लिशमधून मराठीत ट्रान्सलेट करणं, स्क्रिप्ट बनवणं आणि मग रेकॉर्डिंग आणि एडिटिंग हे सगळं पकडून कमीत कमी एक अख्खा दिवस द्यावा लागतो. या व्हेंचरमधून मला फायनान्शियली काहीच फायदा होत नाही, पण मानसिक समाधान नक्की मिळतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या पॉडकास्टमुळे तुम्हाला थोडा तरी फायदा होत आहे, तर तुम्ही देखील हा पॉडकास्ट प्रोड्यूस करू शकता. तुम्ही माझी एक कॉफी स्पॉन्सर करू शकता किंवा माझा अख्खा लंच. शो नोट्समध्ये बाय मी अ कॉफी या वेबसाईटची एक लिंक आहे, ती ओपन करून तुम्हाला हवी तितकी अमाऊंट टाकून तुम्ही ह्या पॉडकास्टला सपोर्ट करू शकता. Thank you once again for all the love and support. Let's go back to the episode.
कोविडच्या फर्स्ट इयरमध्ये फेमस असा एक पॉइंट झालेला तो म्हणजे की सेव्हिंग्स वाढलेत आणि जे इंडियामध्ये पण आपल्याला बघायला मिळालं आणि इतर देशांमध्ये पण बघायला मिळालं. आपण युएस आणि इंडिया असं कंपॅरिझन करू तर युएसमध्ये जो कोविड नंतर स्टिम्युलस दिलेला होता तो म्हणजे त्यांच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होत होते आणि ऑलमोस्ट सगळ्यांच्याच बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होत होते. तशा प्रकारची पॉलिसी बऱ्याच डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये झाली, तशा प्रकारची पॉलिसी इंडियामध्ये नव्हती झाली. काही ठराविक लोकांना ते बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आणि ती पण फार कमी अमाऊंट होती. अमेरिकेमध्ये आणि अशा अशा कंट्रीजमध्ये असं त्यामुळे दिसून आलं की सेव्हिंग्ज भरपूर वाढले, कारण स्पेंड करायला काही ऑपॉर्च्युनिटीज नव्हत्या. गव्हर्नमेंट बँक अकाउंटमध्ये पैसे जमा करत होतं आणि ऑटोमॅटिकली लोक सेव्ह करत होती, ज्याच्यामुळे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आणि काही गोष्टी झाल्या तिथे. पण तशा प्रकारे इंडियामध्ये आपल्याला सिच्युएशन दिसली नव्हते. पण तरी इंडियामधले savings as a percentage of G D P वाढले होते आणि नंतर ते लगेच कमी पण झाले. सो या दोन्ही सिच्युएशनमध्ये काही डिफरन्स आहे का? युएस आणि इंडियामध्ये जो सेव्हिंग्ज हा फॅक्टर आहे त्याच्यात काही डिफरन्स आधी होता का, आणि आता दोन्ही सिच्युएशन्स म्हणजे युएसमध्ये काय त्याची कंडिशन आहे आणि इंडियामध्ये सेव्हिंग्सची काय कंडिशन आहे?
I think biggest difference दोन्ही कंट्रीजमध्ये असं म्हणता येईल की एकीकडे जे आपण म्हणतो इन्कम इफेक्ट होतं. युएसमध्ये त्यांना ते पैसे दिले गेले होते for couple of months together even after restrictions had gone.
हं. बरोबर.
त्यामुळे काय झालं की when the economy started picking up, they did many did not even return. Even today not everybody from the labour force जे वर्क करू शकतात ते इकॉनॉमीमध्ये परत आलेले नाहीयेत, कारण त्यांचे हाऊसहोल्ड जे बॅलन्स शीट्स आपण म्हणतो ते खूप स्ट्रॉंग आहेत.
बरोबर. हं.
इंडियामध्ये that was not the phenomenon. इंडियामध्ये आपण खर्च करू शकलो नाही अँड ऑल्सो फर्स्ट वेव्ह जेव्हा आपल्याला हिट झालेली तेव्हा we were not so as a country we were not so digital savvy in terms of using U P I वगैरे.
हं.
तर त्यावेळेला त्याचं जास्त you know people started picking it up.
हं. Correct.
So I think it was a consequence of not being able to spend. It was not a consequence of income being given to the people.
हं.
त्यामुळे जे आहे ना, आता after one and half to two and half years त्याचा फरक हा आहे की we are facing an inflation problem in India which is not income led.
हं.
It is mostly supply led.
okay. हं.
Whereas U S मध्ये काय चाललंय की ऑफकोर्स तिथे पण हाय फ्युअल प्राइसेस वगैरे वगैरे are the reason for rising inflation. पण त्यांना एक भीती काय आहे की गव लोकांच्या अकाउंटमध्ये भरपूर पैसे आहेत.
हं.
And when that happens, inflation takes a long time to come down.
बरोबर.
Because मला माहिती आहे की रेझिंग इंटरेस्ट रेट जर मी थोडेसेच one percent two percent interest rates वाढवले, it will not kill demand because demand is anyways going to be supported by those bank balance sheets.
हं. Correct.
इंडियामध्ये ती गोष्ट नाही आणि त्यामुळे there is a big demarcation that U S Federal Reserve जी आहे त्यामुळे ती खूप जास्त अग्रेसिव्ह आहे in terms of raising interest rates आणि इंडियन इकॉनॉमीमध्ये रिझर्व्ह बँकला गरज नाहीये to be that aggressive.
हं.
I think that's the fallout of use and limited use of government or fiscal policy.
हं. So just एक क्लॅरिफिकेशन म्हणून एक्सप्लेन करशील का ते सप्लाय साइड आणि इन्कम ह्याच्यामध्ये जरा डिफरन्स जो आहे इंडिया आणि यूएसमध्ये तो थोडा एलॅबोरेट करून सांग, म्हणजे एकंदरीत अ, समजेल.
नक्की. सो I think आपण जेव्हा इन्फ्लेशन म्हणतो, inflation is when prices increase. आणि जसं आपण इन्फ्लेशन मेजर करतो, it is not price of an item today versus say one week back or one month back.
हं.
Typically आपण बघतो की what is the price of this item today compared to one year back.
हं.
So overall आता इन्फ्लेशन नंबर जो आलाय या महिन्याचा, if it is seven point four percent, then on an entire year basis for an average Indian consumer, his cost of living went up by seven point four percent. असं लूजली त्याला म्हणता येईल.
हं.
आता there are two reasons why prices go up or why inflation increases. एक आम्ही इकॉनॉमिक्समध्ये म्हणतो, as you would know about it, Swapnil, is a cost push inflation. म्हणजे बेसिकली काय होतं की कुठे सप्लाय साइड शॉक्स बसतात.
हं.
सो जसं आपण आता फूडमध्ये बघतोय, वीट प्राइसेस वाढले because heat वेव्हमुळे आपलं वीट वीट क्रॉप डॅमेज झालं किंवा एक्सेसिव्ह पावसामुळे राईस क्रॉप डॅमेज झाले, त्यामुळे rice prices are going up किंवा wheat prices are going up आणि त्याला आपण म्हणतो supply side shock.
हां. हं.
Similarly Russia Ukraine कॉन्फ्लिक्टमुळे oil prices किंवा एनर्जी प्राइसेस वाढले. So these are all supply side shocks.
हं.
Typically जे आहे ना, सेंट्रल बँक काय करतात की when inflation goes up, what they want to do is they want to increase interest rates so that my cost of borrowing goes up. Me demand कमी करेन आणि as a result of which price rise will come down or inflation will come down.
हं. हं.
But if the pressure is coming from a cost angle, then monetary policy किंवा आरबीआय, सेंट्रल बँक काहीच करू शकत नाही. कितीही माझी डिमांड उद्या कमी झाली तरीही if my wheat crop, rice crop, energy supplies are going to get affected, inflation तर वाढतच जाणार आहे.
हं. करेक्ट.
दुसरी बाजू काय असते की डिमांड साइड इन्फ्लेशन असते. जर माझी इन्कम वाढते किंवा मला जसं युएसमध्ये एक्स्ट्रा इन्कम दिली गेली in a couple of months, so even if interest rates go up, it will not bring down demand as much, कारण माझ्याकडे बँकेत भरपूर पैसे आहेत.
हं. हं.
I need not borrow as much, I will use the money from my bank.
right.
So U S is facing a mix of supply side shock inflation आणि हे इन्कम लेड इन्फ्लेशन आणि that is why they are acting on it.
हं. हं.
इंडियाचा प्रॉब्लेम असा आहे की इंडियामध्ये इन्कम पिकअप तेवढी झालीच नाहीये पोस्ट the pandemic.
बरोबर.
आपल्याकडे it is mostly supply side shock and that is why R B I is being very very careful in terms of hiking rates, कारण खूप इंटरेस्ट रेट्स हाईक केले तर demand can come crashing down.
हं. हां.
But little bit they need to hike because, like I said, काही सेक्टर्स आहेत जसे I T services, financial services etcetera, जिथे इन्कम इफेक्ट आहे थोडीशी.
बरोबर.
सो तिकडे they want to kind of be very cautious that inflation doesn't go up आणि stay high for a long period of time.
हं. Right.
अजून बऱ्याच गप्पा बाकी आहेत, पण त्यासाठी तुम्हाला थोडं थांबावं लागेल. पुढचा भाग लवकरच तुमच्यापर्यंत येणार आहे. Thank you for listening.